नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत Dal tadka. तर त्यासाठी आपल्याला तुरीची डाळ व्यवस्थित तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाक मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्यावर कुकरचं झाकण एकदम फुल गॅसवरती एक शिट्टी आणि कमी गॅसवरती दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. नंतर कुकरचं झाकण काढायचं आणि झळणीच्या सहाय्याने डाळीला हलवून घ्यायचं आहे. एक माप तेल टाकायचं, त्यामध्ये थोडासा जिरा, लसूण पेस्ट, एक लाल मिरची आणि थोडासा कढीपत्ता. हे सगळं टाकल्यानंतर थोडा वेळ तळू द्यायचे आणि नंतर त्यामध्ये डाळ सोडायची. डाळीला उकळी येईपर्यंत उकळू द्यायचे आणि नंतर आपला हा प्रकारे Dal tadka हा तयार होत असतो.